आज आपण बनवणार आहोत मसाला भेंडीची रेसिपी. अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे बनवायलाही. चला आपण मग आता सुरुवात करूया भाजी बनवायला. एका पातेल्यामध्ये भेंडी स्वच्छ पाण्याने धुवून आपल्याला तिला एका कॉटनच्या कपड्याने कोरडं करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हवं तशा तिला आकारामध्ये तुम्ही कापून घेऊ शकता. मी इथं मला जसं आवडतोय तशा आकारामध्ये ह्याला कापून घेणार आहे. स सगळे उभे काप त्याच्यामध्ये लावायचे नाही, फक्त एका साईडनी तिला थोडंसं कट करून घ्यायचे. आणि एका कढईमध्ये आपण तेल गरम करून ही भेंडी कट केलेली थोडीशी तेलामध्ये परतून घेणार आहोत. ही अशा प्रकारे भेंडी परतून झाल्याच्यानंतर मी एका प्लेटमध्ये हिला काढून घेते. त्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला मोहरीचं तेल घालून त्याच्यामध्ये जिरे थोडेसे टाकून घ्यायचे. जिरे तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये कापलेला कांदा कट करून बारीक तुम्हाला जसा आवडते तसा तुम्ही कट करून टाकू शकता. मी तर थोडा मोठा मोठाच ठेवला होता कांदा. त्याच्यानंतर आपल्याला मसाले काय काय लागणार आहे ते घेऊ आपण. थोडीशी मिरची पावडर, हळद आणि मी गरम मसाला टाकला इथं. माझ्याकडं धनिया पावडर त्या दिवशी नव्हती. तुम्ही धनिया पावडर असेल तर तुम्ही धनिया पावडर पण टाकू शकता. कांदा आपला असा झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण एक चम्मच बेसन टाकून घेणार आहोत. बेसन चांगलं मंद गॅसवर आपल्याला परतून घ्यायचे. आणि हे जे मसाले आपण पाण्यामध्ये थोडंसं मिक्स करून घेतलेले मसाले आपल्याला ओतून घ्यायचे आणि ते दोन थोडंसं त्याला पण मिक्स करून घ्यायचे आहे आपल्याला. त्याच्यानंतर एक टमाटा मी खिसून टमाटा घातले. तुम्ही त्याची मिक्सरला काढून पण बारीक वाटून पण टमाटर टाकू शकता. आणि बारीक गॅसवर याला दोन ते तीन मिनिटं चालवायचे. आपल्या चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. हे बघा आता असं झालेलं आहे. थोडंसं दोन ते तीन चम्मच मी इथं पाणी टाकून घेतले आणि याला अजून पंधरा ते वीस सेकंदासाठी आपल्याला हे करून घेतल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये भेंडी घालून घेणार आहोत. आणि ही भेंडी अशा प्रकारे आपण मस्त मिक्स करून घ्यायची आहे आणि तिच्यावर झाकण टाकून आपल्याला पाच ते चार मिनिटासाठी तिला मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायचे. तर मी याच्यावर झाकण ठेवून हिला शिजून घेतलेले पाच ते चार मिनिटासाठी. हे बघा अशी झाली आहे. तुम्हाला पाणी टाकायचं नसेल तर तुम्ही नका टाकू. ही बघा आपली भेंडीची भाजी एकदम साधी आणि सोपी आणि कमी वेळेमध्ये तयार होणारी ही रेसिपी आहे. ही कशी बनली तुम्ही नक्की ट्राय करा आणि सांगा.